करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्य प्रत्यक्षपणे प्राप्त करून दिलेलं आहे. बघा समर्थांनी कसा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. एका ब्राह्मणाने एका सावकाराकडे 1000 रुपये ठेवायला दिले. बघा नियतीचा भाग आहे. नियत कशी असावी या गोष्टीला भरपूर वर्ष होऊन गेली. एकदा ब्राह्मणाला पैशाची गरज लागली म्हणून त्याने ते सावकाराकडे परत मागितले. तेव्हा सावकाराने त्याला पैसे परत करण्यास नकार दिला, कारण सावकाराची नियत बदलली होती. सावकाराकडे पैसे ठेवल्याचा कोणताही पुरावा नव्हता. ब्राह्मण वैतागून राजाकडे दाद मागण्यास गेला. राजा ही विचित्र परिस्थिती पाहून संभ्रमात पडला. मात्र सावकाराकडून पैसे परत मिळवण्यासाठी राजाने एक योजना आखली. राजाने दुसऱ्याच दिवशी नगरात शोभायात्रा करायची घोषणा केली. शोभायात्रा सुरू झाली. सावकाराच्या घरासमोरून जात होती. त्यावेळी राजाने ब्राह्मणाला आपले गुरुदेव म्हणून आपल्याजवळ बसविले. सावकाराने हे पाहून विचार केला की हा ब्राह्मण तर राजाचा गुरु आहे. राजा याच्या ऐकण्यात असेल तर याने राजाला 1000 रुपयांबद्दल सांगितले तर राजा मला माझ्या खोटेपणाबद्दल दंड केल्याशिवाय राहणार नाही. यातून वाचण्यासाठी मी ब्राह्मणाचे पैसे परत केलेलेच बरे. शोभायात्रा संपताच सावकाराने 1000 रुपये ब्राह्मणाच्या घरी पोहोच केले. त्यामुळे ब्राह्मणाला खूप आनंद झाला. राजाच्या हुशारीमुळेच त्याला त्याचे पैसे नाही तर योग्य सन्मानही मिळाला. म्हणजे समर्थ म्हणाले, जीवनात कधी कधी असेही होते, आपल्याजवळ खरेपणाचा पुरावा नसतो, तेव्हा हुशारीनेच सत्य जगासमोर आणावे लागते. म्हणजे काय बघा, बरे सत्य बोला यथातथ्य चाला, बहुमानिती लोक तेने तुम्हाला, धरा बुद्धी पोटी विवेकी मुले हो, परागुण तो अंतरामाची राहो. कधीही खोटं बोलायचं नाही, हा निश्चय आपल्या मनामध्ये असला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.